हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. माझी कामाची रुटीन सुरुवात पहाटे पाचपासून झाली आहे, पण आता व्हिडिओला सुरुवात मी सहा वाजता केली, तर कंप्लीट आता घड्याळामध्ये पहा सकाळचे सहा वाजले आणि माझे ना कामाची सुरुवात झाली आहे. तर उठल्यानंतर आंघोळ वगैरे बाकीचे सर्व काही कामं आवरून घेतले आणि त्याच्यानंतरच कॅमेऱ्यासमोर आले. तर आज आहे ना मी केस धुतले आणि आता नाही ते सर्वात आधी ना झाडझटं करायच्या आधी ना सोफा वगैरे हॉल सर्व काही आवरून घेते. तर आम्ही ना सगळेजणं लवकरच उठतो आणि कामाला आहे ना लवकरच सुरुवात करते. म्हणजे काय होतं, लवकर लवकर कामं पण आवरतात. तर मग म्हटलं आज माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना माझं मॉर्निंग रुटीन दाखवूया. सकाळचे सहा ते दहापर्यंत मी कोणते कोणते कामं कसे आवरले नाही हे सर्व काही तुम्हाला व्हिडिओमधून बघायला मिळणार आहे. काय असतं, आपण लवकर उठल्यानंतर आहे ना आपले कामं पण लवकर आवरतात. त्याच्यामुळेच आहे ना मग मी काय करते, थोडं लवकरच उठते, म्हणजे ना कामं पण आहे ना पटपट लवकर आवरून जातात. तर त्याच्यामुळे ना थोडेसे कागदपत्रांचा पसारा राहतो, टी व्ही युनिटवर असतं आहे, कारण कामच कागदपत्रांचं आहे त्याच्यामुळं असतंच. आणि इथे ना तेल आहे, ते आदिवासी केसांचं तेल आहे ना ते मागवलं आहे. अर्धा अर्धा लिटरच्या दोन बॉटल मागवल्यात, म्हणजे एक लिटर तेल मागवलं आहे. तर ते ना आता बघायचं आहे केसांना लावून, कारण आहे ना आमचे सर्वांचे खूप केस गळतात, बोरचं पाणी असल्यामुळे ना केस खूपच गळतात. तर एक बॉटल ठेवून दिली आणि एक आहे ना वापरायला काढली आहे. तर कालच आली आहे, ऑनलाईन ऑर्डर केली होती तर आली आहे. आणि उंबरठ्याला स्वस्तिक आणि लक्ष्मीचे पावलं लावले ना, तर ते ना निघून गेले होते. मग रात्री फेविक्विकने ना मी लावले आणि त्याच्यावर आहे ना जड म्हणून रात्रभर आहे ना रांगोळीच्या बॉटल ठेवल्या होत्या. कारण काय होतं, दररोज उंबरठा पुसल्या जातो ना, तर ओलं वगैरे होऊन आहे ना ते पावलं वगैरे आणि स्वस्तिक आहे ना निघून गेलं होतं. तर छान असं ते पण चिटकलं आहे. आणि आत्ता हॉल आवरून झाल्यानंतर एका बेडमध्ये आले, देवपूजा पण करायची आहे. तर आज बेडशीट पण बदलते आणि दुसरं बेडशीट टाकते. तर बाहेरचं आहे ना सकाळचं एकदम छान आणि प्रसन्न शांततेचं वातावरण असतं, त्याच्यामुळे ना सकाळी कामं करायला पण आहे ना छान वाटतं. आणि दिवसभरात जे आपल्याला एक दोन तास कामाला लागतात ना, ते सकाळी सकाळी ते कामं आहे ना पटकन असे आपल्या आवरून होतात. कधी कधी बघा प्रत्येकाच्या बाबतीत असं होतं का सकाळी आपण म्हणजे दिवसभर जे कामं आपल्याला दोन चार तास लागतात तरी पण ते कामं आवरते नाही ना, तेच कामं सकाळी तुम्ही करायला घेतले ना तर पटपट आवरतं. कारण आहे ना वातावरण छान असतं आणि आपलं मन पण तेवढंच प्रसन्न असतं बाहेरच्या वातावरणासारखंच.
आता इथे ना देवपूजेचं सर्व काही सामान घेऊन आले. देवांची आंघोळ घालायचे, पाणी ताट वगैरे, देवांचं रुमाल. तर मस्त इथं देवाऱ्यांना स्वच्छ पुसून घेतलं आहे आणि देव आहे ना देवाऱ्यातून सर्व काही बाहेर काढून ठेवले. आता आहे ना देवांची आंघोळ घालून घेते. सकाळची झाडझटक साफसफाई सगळं काही करून झालं आहे आणि आता आहे ना देवांची आंघोळ घालायला घेतली. तर मस्तपैकी देवांची आंघोळ घातली आणि इथे ना माझी सकाळची देवपूजा पण झाली. तर छान वाटतं सकाळी सकाळी ना देवपूजा आणि घरातली साफसफाई झाल्यानंतर आहे ना आपलं निम्मं काम हलकं होतं आणि त्यातल्या त्यात सकाळी देवपूजा केल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण आहे ना खूप फ्रेश आणि प्रसन्न असतं. तर त्याच्यामुळे ना मी दररोजच सकाळीच देवपूजा करते. एखाद्या दिवशी माझी झाली तर जरा उशिरा देवपूजा होते, पण शक्यतो मी प्रयत्नच तो करते का माझी देवपूजा सकाळीच झाली पाहिजे. तर गणपती बाप्पांची पूजा झाली, तर उंबरट्याची पूजा झाली, उंबरट्यावर रांगोळी काढली आणि स्वस्तिकन ते पण आहे ना मस्त असे चिटकलेत. इथे ना थोडीशी क्लिप माझ्याकडून आहे ना मागं पुढं झाली. झाडझटक मी आधी केले होते, म्हणजे झाडलं आधी होतं घर, सोफा वगैरे आवरल्यानंतर आणि त्याच्यानंतर झाडून काढलं, मग देवपूजा केली. पण इथे ना क्लिप येत आणि थोडीशी मागं पुढं झाली, तर घर वगैरे माझं झाडून झालं आहे. देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता किचनमध्ये आले, तर देवांचे रुमाल पण धुवून टाकले. आता हात स्वच्छ धुवून घेते. भांडे पण लावायचे आहे, तर आता एकीकडे भांडे लावणार, एकीकडे स्वयंपाकाला सुरुवात करणार. तर आत्ता आहे ना माझ्या मते सात सव्वा सात वाजत आले आहे आणि केस पण आहे ना वाळले, पण वरतीच अटकवून ठेवले. तर रुमाल काढून घेतला केसांचा. इथं माझा स्वयंपाक चालू आहे. आधीला शाळेत जायचं आहे, त्याचं गुरुकुल असतं आहे नऊ वाजता, त्याच्यामुळे ना लवकरच स्वयंपाक बनवायला लागतो. म्हणजे तो आहे ना पावणे नऊला घरातून निघतो. तर भाजी झाली आणि आता पोळ्या करते, तर भांडे पण अजून लावले नाही. सगळं काही आता आवरल्यानंतर आहे ना भांडे लावते. प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामाला लागल्यानंतर आहे ना मग बरं वाटतं आपले बाकीचे राहिलेले घरातले कामं वगैरे करायला.
कुठे आहे तुम्ही?
बाय, अभ्यास कर हा, मस्त दिसतोय सगळा ब्लॅक ब्लॅक ना. आधी चाललाय शाळेत, सिव्हिल ड्रेस सांगितलाय त्याच्यामुळं तो आहे ना सिव्हिल ड्रेस घालून चाललाय. बाय होता त्याच्यामुळे त्यांनी पण घातलाय, तर मस्त दिसतोय. तर तो हसू राहिलाय का मम्मी मी चाललोय जॉबवर, संध्याकाळी येतो.
हेंगल घ्यायची लागते.
हम्म घ्या पाण्याची बाटली. रेनकोट टाकलाय सकाळीच डिक्कीत. पुढच्या दाराला आणून देऊ, पुढच्या दारालाच आहे हॉलमध्ये पी सी.
काय?
गाडी धुवायची राहिली. पीसी घ्यायला. हे पण ऑफिसला गेले, आधी शाळेत गेलाय. आता आहे ना माझं घरातलं काम आवरायला सुरुवात केली आहे. तर भांडे ना सगळे काही भांडे बाहेर नेऊन ठेवले आणि आज आहे ना पाणी नसल्यामुळं खूप माझी आबळ झाली आहे. तर आता किचन वगैरे सर्व स्वच्छ धुवून वगैरे घेते. अर्धा किचन धुवून काढला आहे, अर्धा बाकी तर आता तो पण घासून धुवून घेते. आणि आज आहे ना पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आला आहे. तर स्वयंपाक डायनिंगवर ठेवला आहे, झाकून वगैरे बाकीचा स्वयंपाक काढून ठेवला आहे. आणि आता आहे ना इथं किचन आवरून घेते. मला पण ऑफिसला जायचं आहे. तर इथं ना आता गॅस स्वच्छ धुवून वगैरे काढली, किचन काउंटर टॉप तर कोरडा करून घ्यायचा आहे. आपण कधी कधी काय करतो, किचन वगैरे धुतो आणि कोरडा करायचा तसाच ठेवतो. मग त्याच्याने काय होतं, सगळं काही किचनवर आहे ना पाण्याचे डाग डाग दिसतात आणि ते बघायला पण चांगलं वाटत नाही. तर इथे ना माझा किचन आवरला. सर्वात आधी गॅसचं बटन बंद केलं. सोफा वगैरे ते तर सकाळीच व्यवस्थित करून घेतलं. कपडे धुवायचे बाकी आहे, ते मशीनवरती आहे. आणि इथे किचन वगैरे सगळं आवरून झालं. बघा किती स्वच्छ आणि क्लीन असा किचन सकाळी दहा वाजताच. खूप फ्रेश वाटतंय सकाळी सकाळी हे सगळे काही कामं आवरल्यानंतर. डायनिंग आवरून झालं, इथं स्वयंपाक आहे. आज पातेल्यामध्ये भात घातला होता, इथं भात आहे, उसळ आहे, वाटाण्याची उसळ बनवली, पोळ्या. तर डायनिंग पण आवरून घेतलं आहे. आणि आज लाईट नसल्यामुळं पूर्ण टाकी पाण्याची रिकामी आहे, तर पाणीच नाही आहे. शेजारच्या फ्लॅटमधून बादलीने पाणी आणून हे सगळे काही कामं आवरलेत. भांडे बाहेर आणून ठेवलेत, भांडे घासायचे आहेत, हे पण धुवायचं होतं पण आता पाणी नसल्यामुळं अजून कपडे बाकी आहे. दूध आलंय, आता दूध पण तापत ठेवते. दीड लिटर दूध आहे, कमी गॅसवर ते पण एकदम व्यवस्थितपैकी तापल तोपर्यंत मला पण बाकीचे कामं आवरता येतील. ज्यावेळेस आपण दूध तापायला ठेवतो ना तर नेहमी दूध गाळून घ्यायचं, तसंच ठेवायचं नाही. कसं दुधामध्ये ना थोडीफार घाण वगैरे असते, त्याच्यामुळे ना मग गाळूनच घ्यायचं.
किंवा घाण पण असो किंवा नसो, आपल्या मनाच्या समाधानासाठी ना गाळून घ्यायचे. हे बघा, काही निघालं नाही, पण शेवटी गाळून घेतलेलं चांगलं असतंय. आज लाईट नसल्यामुळे ना सकाळी सातपासून पाण्याचा इतका प्रॉब्लेम आला. आमच्या आंघोळी वगैरे झालं आणि तशी ना टाकी संपून गेली पाण्याची, त्याच्यामुळे दुसऱ्या फ्लॅटमधून पाणी आणून आणि सर्व काही कामं केले. नळ वगैरे मस्त एकदम स्वच्छ आणि क्लीन केले सर्व काही एकदम छान अशी टाईल्स घासले. खूप खराब झाली होती, ते पाण्याने ना अशी खराब होते, पाण्याचे डाग पावसाळ्यात ते ना बुरशीसारखं येतंय, ते सर्वच घासून काढले. तर कसं वाटलं तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन कमेंटमध्ये नक्कीच सांगा. म्हटलं बरेच दिवसानंतर आहे ना आज तुम्हाला माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन दाखवलं. खूप दिवसानंतर आज आहे ना मी माझं मॉर्निंग रुटीन दाखवलं तुम्हाला. तर सगळे काही घरातले कामं आवरून झाले आणि आता आहे ना मी व्हिडिओचा एंड करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आहे ना मला ऑफिसला जायचं आहे, तर ती पण तयारी करते. सव्वा दहा वाजले, आज खूपच लवकर आवरेले. तर भांडे आणि कसा वाटला आजचा मॉर्निंग रुटीनचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर आता ना घरातले सगळेच कामं आवरलेत आणि मला आहे ना ऑफिसला जायचं आहे. तर आता मी मस्तपैकी माझी तयारी वगैरे करते. आज वगैरे धुतले, थोडे ओलेचे वरतीच बांधून ठेवले होते. काय होतं आहे, खूप केस गळतात आणि खाली सोडले ना का घरभर केस आणि केसच पडतात, त्याच्यामुळे ना मग असे वरती बांधून ठेवले होते, तर ते थोडेफार ओले आहे. आणि आता ना व्हिडिओचा एंड पण करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.